डेगवे माऊली मंदिरात जैवविविधता कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. यावेळी अनेक मान्यवर आवर्जून उपस्थित होते.
डेगवे माऊली मंदिरात जैवविविधता कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला स्थानिक ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. मानव व अन्य प्राणी पूर्णपणे निसर्गावर अवलंबून आहेत. मानव पूर्वापार निसर्गाचा वापर करून जीवन जगतो आहे. मात्र वापर व लूट यात फरक असल्यामुळे निसर्गाचा ऱ्हास व नाश करून मानव व प्राणी टिकू शकणार नाहीत, असे प्रतिपादन मलबार निसर्ग संवर्धन संस्थेचे पर्यावरण तज्ज्ञ सायली पालंडे यांनी डेगवे येथे केले.
तो वेगळा आणि महत्वाचा ठरतो. तर आपला जो भाग आहे तो आज आपण उगीच नाही, आपण 12 बायोडायव्हर्सिटी हॉटस्पॉट जे म्हणतात जगातले, त्याच्यामध्ये आपण मध्ये आहोत अगदी. नंतर आपण आता अनेक रिपोर्ट्स आले, तुम्ही गार्डियन रिपोर्ट म्हणा, सगळीकडे आपण इकोलॉजिकली सेन्सिटिव्ह एरिया, आपण जसं ESC शब्द वापरतो, पण तो तात्विक काय सेन्सिटिव्ह म्हणजे काय की असं काहीतरी स्पेशल आहे की त्याला थोडा जरी धक्का लागला की ते सगळं कोसळेल, इतकं ते सेन्सिटिव्ह आहे. म्हणजे ते महत्वाचं पण आहे आणि ते नाजूक पण आहे. तर ती नाजूक प्रकरण आहे, तर ते नाजूकपणे हाताळायला पाहिजे, म्हणून ते आधी नीट समजून घेऊन मग त्याच्यात आपण काय कसं करायचं, कसं वापरायचं ते याचा विचार आपल्याला करायला पाहिजे. ह्या दृष्टीने आपण ही नोंदणी, कारण आपल्याला माहितीच नाही, अनेक गोष्टी असतात. साधं म्हणजे आता हा सांगितलं विनय आहे ज्यांनी हे PGR अनेक गावांमध्ये केलेले आहेत आणि अगदी गावातल्या लोकांशी बोलून ते कशाला आपण ज्ञान म्हणतो, पुस्तकात जे वाचतो ते खरं ज्ञान नसतं. एखादा शिकारी शिकार कशी करतो त्याच्यासाठी त्याला किती वनस्पती माहिती आहे हे सुद्धा ज्ञान आहे. आणि हे ज्ञान एका माणसाचं नसतं तर ते त्या समूहाचं असतं किंवा त्या गावातल्या लोकांचं असतं. तो माहिती असणार वैदू आहेत, आता आमचा जुवा धनगर आहे अंबोलीला जो औषध देतो, त्याचं जे ज्ञान आहे तो सांस्कृतिक ठेवा आहे ना, तो अंबोलीतला जो सांस्कृतिक ठेवा आहे तो देगवे दाभेळा पण नाही. मग दाभेळकडे देगवेकडे असेल किंवा ओटवणेकडे असेल ते अजून तिसरीकडे नसेल. तर हे वैशिष्ट्य काय आहे? म्हणजे आपण सारखे असतो पण वेगळेपण जी आहे ती नोंदणी करण्याची ही प्रक्रिया आहे. आणि ही प्रक्रिया का करायची, सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे शासकीय आहे. कसं आहे, कुठले आपण जे म्हणतो ते बोलबच्चनगिरी आहे का? नाही. जे म्हणतो ते कुठेतरी सरकार दरबारी जेव्हा जातं तर त्याला एक शाश्वतता मिळते. म्हणजे याने त्याने म्हणण्यापेक्षा एक अभ्यासपूर्ण काहीतरी मांडलं गेलेलं आहे आणि ते सर्व पातळीवर, मुख्यतः शासकीय पातळीवर मान्य झालं तर पुढचं जे याच्यामध्ये आपल्याकडे ठोस काहीतरी हातात आहे कुठल्याही माणसांना, म्हणजे आज आम्हाला इथे काजू करायचा आहे का डॅम बांधायचं का अजून काय करायचं याच्यासाठी कारण मीमांसा लागते ना. कुठल्याही सायन्समध्ये जसं असतं आपल्याकडे कुठल्याही प्रकारे एक पुरावा राहतो, कोणी आपली दिशाभूल करू शकते. आणि ज्ञान कधीही महत्वाचं असतं, अज्ञानापेक्षा ज्ञान कधी जास्त प्रकाश देणारं आणि डोळे उघडणारं असतं. आणि ते कोर्ट असो, राजकारणी असो किंवा कुठलाही ब्युरोक्रॅटिक अधिकारी असो, त्याच्यासमोर तुम्हाला कुठल्याही प्रकारचे संवाद साधताना तुमच्याकडे काहीतरी मागे बॅकग्राऊंड राहतं.
कोकण लाईव्हसाठी अजित दळवी, बांदा.